ए सावकाश सावकाश, गाडी सावकाश जाऊ द्या सगळ्यांची. ज्योतिर्लिंग आहे ना तिथे.
नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायले कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज आपण जाणार आहोत भोरगडला. पुणे शहरापासून भोरगडला जाताना आपल्याला राजगुरुनगर मार्गे चासकमान धरण लागते. चासकमान धरणामुळे आजूबाजूची गावे अगदी सुजलाम सुफलाम झालेली आहेत. आपल्याला या रस्त्यावरून जाताना अगदी प्रसन्न वाटते. भीमा नदीवर बांधलेल्या या धरणामुळे आजूबाजूच्या गावामध्ये भरपूर प्रमाणामध्ये बागायती शेती केली जाते. bhimashankar ला जाणारे बरेचसे पर्यटक या धरणावर थांबून इथल्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेतात. चासकमान धरणानंतर आपल्याला वाडा, डेहणे, शिरगाव, टोकावडे ही गावे लागतात. वाडा ही एकवीस गावाची बाजारपेठ असल्यामुळे शनिवारी इथे मोठा बाजार भरतो. त्यामुळे जर शनिवारी तुम्ही प्रवास करत असाल तर तुम्ही इथे खरेदीही करू शकता. या वाडा गावामध्ये तुम्हाला सुप्रसिद्ध मिसळ खायला मिळेल. इथे बऱ्याच हॉटेलमध्ये छान मिसळ मिळते. त्याचप्रमाणे इथला कुंदाही स्पेशल आहे. सो वाटेमध्ये पेटपूजा करून तुम्ही पुढच्या प्रवासाला म्हणजे भोरगडला आणि bhimashankar ला जाऊ शकता.
वाड्यावरून एक ते दीड तासाच्या अंतरावर भोरगड आहे आणि त्यापुढे bhimashankar आहे. भोरगिरीपासून bhimashankar jyotirlinga अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर आहे. शिरगाववरून तळेघर मार्गे एक रस्ता भीमाशंकरला जातो आणि त्या आधीचा डावीकडे जाणाऱ्या मार्गाने आपण भोरगडाला जाणार आहोत.
लांब आहे.
हा, नाही जवळ आहे.
विचार उतरू का?
चल, नाही नाही नाही, चल तू घे बरोबर आली. तुला सांगते ना, भीमाशंकरला जायचं तर ले.
आता हा सरळ Bhorgiri जातो ना,
हा,
Bhorgiri जातो ना.
Bhorgiri तर गेली.
आता आपण भोरगडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत.
लेणी तिकडे ते करा.
आपल्या उजव्या बाजूला जो दिसतोय तो आहे भोरगड.
कुठं वळवता नाही यायचं. त्या इथं देवा. तिथं गाडी उभी कर.
मंदिराच्या इथं ना.
तिकडे मी तर गाडी उरलाय वाटत. मी तर नागफणी चढून गेले होते, म्हणलं मरू दे काय होईन ते होईन पायांचं. नागफणी ते याच्या डबल टेबल होती चढायला, असं सरळच.
अबे तो छोटा बच्चे का फ्रेम लग रहा है ये तो.
तर आता आम्ही गाडी पार्क केलेली आहे आणि निघालेलो आहोत. भोरगड चढायला साधारण एक तास किंवा पाऊण तास लागतो, आपल्या क्षमतेनुसार. छोटा ट्रेक आहे. भोरगडाची उंची समुद्रसपाटीपासून साधारण सहाशे शहाऐंशी मीटर तर पायथ्यापासून जेमतेम एकशे पन्नास म्हणजे दीडशे मीटर आहे.
हा बघ, हिरो बनला आणि काय झालंय त्याच्या हातात. ते शॉर्ट आहे माहिती आहे, ते डोक्याला शॉर्ट आहे.
हे बघ शेतात बघ ते कशी बुजगावणी लावली आहेत ते अं, हे येऊन
ए माकड आहे तिथे, काळं वानर आहे.
कुठं?
ते बघ, ते बघ, ते बघ.
ए हे हे बघ, हे बघ इथं. ए केळी बघ मंकी.
वानर आहे, माकड नाहीये, वानर आहे.
वानर आहे.
ए हे अटॅक कर.
बाबा पाटल्या तुझ्या मागे लाग.
शूट तर चालू आहे मध्ये मध्ये. सिंगल मस्त पायवाट आहे. असं काय ऊन बिन काय असं जाणवत नाही. आपल्याला जायचंय तिकडे. आवाज पाण्याचा येतोय ना.
पूर्वी कल्याणमध्ये उतरणारा माल घाटावर आणला जायचा. त्यावेळी खांडस bhimashankar Bhorgiri हा प्राचीन मार्ग होता आणि या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी हा Bhorgiri किल्ला बांधला गेला. खांडस bhimashankar मार्गावर खांडसच्या बाजूला पदरगड आणि राजगुरुनगरच्या बाजूला हा Bhorgiri असे दोन किल्ले बांधण्यात आले.
चल.
ही भीमा नदी आहे. पावसाळ्यामध्ये इथे तुडुंब पाण्याने भरलेली असते ही.
आपण असे रस्त्यात उभं राहून येताना पण हाच रस्ता आहे ना.
बराबर.
हे पहा, इथे फलक लावलेले आहेत, यावर पूर्ण माहिती दिलेली आहे. Bhorgiri किल्ल्याचा संपूर्ण नकाशा इथे दिलेला आहे. हे पहा, वरती गडावर खूप सारी पाण्याची टाका आहेत, तटबंदी आहेत, गुहा आहेत. त्याचप्रमाणे पांडवकालीन शिवलिंग आहे आणि वैभव महालक्ष्मी मातेचं कपारीमध्ये मंदिरही आहे. इथे गडावर नव्याने काही बांधकामही सध्या चालू आहे. हे छान आहे. बाजूला हात पकडण्यासाठी, धरण्यासाठी, आधार घेण्यासाठी असे बांबू लावलेले आहेत.
एक नंबर वाटतंय.
या बियांचा आकार बघा कसा आहे, काहीतरी वेगळाच दिसतोय. तुम्हाला कुणाला ह्याविषयी माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला.
अरे इथून तिथून ये पाहिजे तर.
अच्छा, हे बसायचं लांबून दिसतंय का आपल्याला? इथं म्हणजे माणसं टेकू पण शकतात इथं.
येथे जागोजागी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. ही एक उत्तम सोय केलेली आहे.
भारी आहे, छान आहे ना. इतक्या वेळा आम्ही bhimashankar आलो पण ही जागा कधीच माहिती नाही. बोल,
आपण जुन्या लोकांना माहिती आहे, ते लोक बरोबर.
येत असतील ना.
पावसाळ्यामध्ये हा नक्की पाण्याचा रस्ता आहे. इथून हे पाणी वाहत असणार, कारण तुम्ही पाहू शकता इथे रस्त्याने संपूर्णपणे छोटे छोटे दगडगोटे आहेत. हा कळतोय आपल्याला की हा ओढ्याचा रस्ता आहे.
त्यांना जाऊ दे, तुम्ही बसा.
अरे खाली वाकून नाही पाहायचा.
आता आपल्याला इथे दोन रस्ते दिसत आहेत. हा जो डावीकडे रस्ता गेलेला आहे हा जातो कपारीकडे, महालक्ष्मी मंदिराकडे आणि पांडवकालीन ज्योतिर्लिंगाकडे, आणि हा उजवीकडचा रस्ता जातो वरती गडावर, जिथे पाण्याची टाका आहेत. वरती आल्यावर हा नजारा बघा किती सुंदर दिसतोय. आम्ही येताना पाण्याच्या बाटल्या सोबत आणला आहे आणि लहान मुलांसाठी छोटा मोठा खाऊही बरोबर आणला आहे.
चला, ह्या पहिल्या कपारीमध्ये आहे वैभव महालक्ष्मी मातेचं मंदिर आणि पाण्याचं टाकही आहे. विक्रांतच्या आई म्हणजेच धनश्रीच्या सासूबाई अगदी न थकता हा गड चढल्या. हा
हा
श्रीकांत वाळूंचा ना असा एक फोटो आहे.
मंदिर आहे.
हे पाण्याचं टाका आहे पण रिकामं दिसते आणि इकडे ज्योतिर्लिंग दिसते, बाजूला छान नंदी आहे, त्रिशूळही ठेवलेला आहे.
थांब थांब.
आवाज कमी करा.
तर वरून ये ना बाळा, वरून ये ना बाळा.
पाय जातो ना.
सचिन वरून ये, सचिन पाणी तिथे
अरे इथे काय पाय सरकतोय का? चुकलंय सगळं हे.
दगड येतो. हे घे जाऊन.
काय चालणार आहे? काय नाही.
येथे पाण्याचं टाका आहे आणि त्यामध्ये वैभव माता महालक्ष्मीची मूर्ती आहे. अमित आत उतरलेला आहे टॉर्च घेऊन. त्याचप्रमाणे आपल्याला इथे तीन उभे स्तंभही दिसत आहेत.
फिश आहेत बघितले का फिश? हे मोठा पण आहे तो बघ. फ्रॉक दिसतोय का? त्या फ्रॉकच्या बाजूला.
लाईट बीट लावली.
घंटा वाजव.
तो मोबाईल द्या. येऊ शकतोय का? एवढं पाणी नॉर्मल आहे.
प्रयाण आरामात यार. पन्ना
थोडा उंच दिसतोय मी.
ए इकडे बघा, चला पन्ना लवकर.
पाणी में जाता ना सीधा डुबकी मारता.
काय उडतोय तू शक्तिमान?
ते मग त्या साईडला. अरे उंच आहे ना मी, तुम्ही दोघांना.
हो.
तू उलट तू उलट मध्ये जा.
<laughs> उलट उलटच बोलतो ना मी.
इकडे ये, इकडे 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 इकडे. हा बस, उभा राहा सरळ नीट स्टाईल मध्ये.
भारी आहे पण.
येस.
आ तुझा चष्मा कुठे गेला? हे हे चाइल्ड वाला चष्मा. <laughs> चला हो गया, चलो. पैसे संपले, पैसे संपले तुमचे.
ए येडपटा, तिकडे नको जाऊ, इथून चाल.
धनश्री
गेलास की डायरेक्ट जाशील तू.
तुझ्या घराकडे.
ए सावकाश
म्हणून मी ते वरती नारळ बॅलन्स दाखवतो त्याला पुढे ये.
सावकाश, गाडी सावकाश जाऊ द्या सगळ्यांची.
सरळ होतो. हा तिथे पण बघितलं, ते पण शूट केलं.
ज्योतिर्लिंग आहे ना तिथे, असं डिझाईन केलंय.
हा डिझाईन केले ते फक्त, ते सिमेंटचं आहे प्रॉपर.
हा ओके, अच्छा.
त्याच्यावरती त्याला कोणी पेंट केलंय.
चला आता इकडे पुढे आहे स्वयंभू ज्योतिर्लिंग Bhorgiri बाबा. आता आपण तिकडे जाऊया दर्शन घेण्यासाठी.
वाव, खालचा व्ह्यू बघ कसला जबराट आहे, एक नंबर.
तुझा फोटो काढ ना इथे, थांब जरा. त्याला इथे काढ असा फोटो.
इथे फोटोजही खूप छान आलेत.
आता आपण आलेलो आहोत भोरगडला. ही हिडन प्लेस आहे, शक्यतो कुणालाही माहिती नाहीये. bhimashankar ला जाताना bhimashankar ला जो रोड जातो त्याचा जो पहिला लेफ्ट आहे तो घेऊन आपल्याला वरती चढत यायचंय. खूप छान प्लेस आहे, कधी आलात bhimashankar ला तर या ठिकाणी नक्की या.
वरतून बघा ना किती सुंदर दिसतंय. छान भगवे झेंडे लावलेले आहेत इथे. गावाच्या बाजूला शेती दिसतायत. हा डोंगर, मध्ये वाहणारी नदी, ओढा, खूपच छान, अगदी अप्रतिम निसर्ग सौंदर्य आहे हे. पावसाळ्यामध्ये तर इथला नजारा अगदीच सुंदर आणि अप्रतिम असणार. चला आता आपण मंदिरामध्ये जाऊयात. इथे छान मस्त तुळशी वृंदावन आहे आणि स्वच्छता दिसते. इथे एक आजी असतात साफसफाई करण्यासाठी, पूजा करण्यासाठी. त्या सध्या आज तर नाही दिसत आहे तिथे. आमची काही मंडळी दर्शन घेऊन विराजमान झालेली आहेत. हे पहा इथे काय मेन्शन केलेले आहे. दोरी लावलेल्या जागी आतील बाजूस कातळ शिल्प आहेत. या जागेमध्ये कुणी जाऊ नये, बसू नये. अकरा वर्ष जुनी कातळ शिल्प असलेला हा ठेवा खराब होईल किंवा मिटून जाईल. पुरातत्व विभागाकडून येथे अभ्यास चालू आहे. सदर गुहेमध्ये कोणत्याही प्रकारचे अन्न शिजवू नये किंवा खाऊ नये.
कसली छान आहे ना, एक मस्त आहे यार.
अमित, हे पहा, इथे छोटासा नंदी आहे. आपल्याला दोन पिंडी दिसत आहेत इथे. या एका पिंडीवर चेहरा रेखाटला आहे. हे पहा, नाक, डोळे, मिशी अगदी हुबेहूब अगदी स्पष्ट दिसतायत आपल्याला. इकडे कातळामध्ये एक शिल्प कोरलेलं आहे. मला तर गणपतीच्या तोंडाचा आकार दिसतोय. च्या बाजूला पण इथे एक कासव रेखाटला आहे छोटस.
कासवासारखं त्या कासवच आहे ते.
हे ते याच्यासारखं वाटतं ना, कासवासारखं.
या लाल दोरीच्या आतमध्ये जाण्यास सक्त मनाई आहे. इथे नोटीस लावली आहे तशी.
पण हे इथे पण आहे छोटस.
ते कासव आहे, पण हे हे मोठं दिसतंय, इकडे जायचं नाही ना.
हां हां
पण हे कासवासारखी आकृती दिसते का हा?
मोठा वाटतं ना. हा काहीतरी केलं.
कातळ शिल्पामध्ये काय ते कासवासारखंच आहे काहीतरी आकार.
नाही थांब.
दरवाजाच्या डाव्या बाजूला ही एक पिंड ठेवलेली आहे. पाठीमागे नागदेवतेची मूर्ती कोरलेली आहे. वीस वर्षापूर्वी ही जागा कोणालाही माहिती नव्हती. वीस वर्षापूर्वी एका आदिवासी माणसाच्या स्वप्नामध्ये भगवान शंकर आले. त्या आदिवासी माणसाला भगवान शंकराने दृष्टांत दिला की मी इथे इथे आहे, तू जाऊन ती जागा शोध. त्यानंतर तो आदिवासी इथे आला वरती, तर इथे मातीचा ढिगारा होता. तो ढिगारा त्याने उकरून काढला आणि त्या मातीच्या ढिगाऱ्याखाली ही स्वयंभू पिंड त्याला सापडली. या पिंडीमध्ये तुम्ही पाहाल तर बाजूला बारा पिंडी आहेत. म्हणजे इथे मधोमध एक पिंड आहे आणि त्याच्या बाजूला अशा बारा छोट्या छोट्या पिंडी आहेत. त्यामध्ये एक सफेद कलरची, व्हाईट कलरची ही पिंड आहे. या पिंडीचं जर दर्शन घेतलं, या महादेवाचं दर्शन घेतलं तर असे म्हणतात की बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं पुण्य आपल्याला भेटते. त्यानंतर असं म्हणतात की देवाने पुन्हा एकदा त्याला दृष्टांत दिला आणि त्याला विचारलं, तुला धन पाहिजे की मी पाहिजे? तर त्या आदिवासींनी सांगितलं, देवा मला तू पाहिजे. त्यानंतर त्याला तिथे पूजा करण्यासाठी एक कळशी आणि फुलांसाठी एक परडी सापडली आणि ती आजही तिथे आहे.
अरे नाही, खिशात ठेव.
पुढे तर खबर.
अरे मी हे फेकून देतो आणि हे पाहिजे.
ते पण खा, ठेव.
आता काही माणसेही दर्शनासाठी यायला लागलेली आहेत. इथे वरती बघा कपारीमध्ये कसे खाचे तयार केलेले आहेत, काहीतरी अडकवण्यासाठी असावेत हे.
आहे इथं. ये.
थांब जरा, नको ते.
चाल.
श्री Bhorgiri बाबा प्रसन्न. या परिसरामध्ये जवळच एक कोटेश्वराचंही अतिप्राचीन मंदिर आहे.
करवंद.
लय जाळ्या आहेत. हे काय बघ, आतमध्ये बघ.
हम्म.
हा, फुलं आली आहेत.
इथलीच येतात ना विकायला.
तुम्ही इथं फुलं आली, फुल करवंदाच्या जाळ्या आहेत.
एवढे फुल टेम्पो टेम्पो भरून न्यायची.
हा नाही इकडे.
काय होतं?
काय हा ना, खूप आहे वरती.
आहे चालेल.
वरती चढून आल्यावर तुम्हाला पाण्याची खूप सारी टाकं दिसतील. काहीमध्ये पाणी आहे तर काही रिकामी आहेत. जास्त करून पाणी भरलेलं आहे. आणि थोडंसं पुढे गेल्यावर काही शिल्प आणि पिंडही दिसेल. चला तर आता आम्ही गड उतरून आलेलो आहोत. आमची मंडळी पुढे गेलेली आहेत. आम्ही दोघं फोटो काढत काढत हळूहळू आलो.
ए उधर कैसे गए, तैर के गए क्या? पाण्याचा आवाज बघा, एकदम खळखळाट, मस्त.
पाणी बघा किती स्वच्छ दिसतंय.
पेरू वा किती मोठा आहे.
एक नंबर आहे. मला फुल टेम्पटिंग झालं पेरू बघितलं.
अरे याने काय कुणी का लावला?
मायले कट्टाची गँग खायला बसली आहे.
हे घे.
दोन नवीन मेंबर आहेत, विक्रांतची मम्मी आणि विक्रांतची मामी.
पेरू बघा.
केवढा पेरू आहे?
गेलो.
गावातून घेतले का? गावातून घेतले?
हे धनश्री.
ए पप्पांना पप्पांना द्या त्यातला, परत बोलतील मी पेरू आणला.
चार नाही, कमी तुकडे करा ना.
अरे डुकऱ्या ले ना पूरा वो पागल लड़के, वो पूरा ले जरा
दोन दोन तुकडे करा, आम्ही आपण दोघं खाऊया.
हे बघ अजून आहे.
पाणी जुगाड उभा करून देता हूँ तेरे को.
कशान
अरे काटा नाही अडकला ते टोचतं.
टोणक्यासारखा टोणका घेतलाय.
विक्रांतच्या मम्मीने येताना भरपूर सारा खाऊ आणलेला आहे. सो आता सगळी मंडळी खायला बसलेली आहेत. भेळ आहे, मिसळ आहे, डाएट चिवडा आहे, परत पेरू आहेत. मज्जाच मज्जा खाण्याची.
हम्म. अजून मिक्स कर, अजून मिक्स कर. खाली वा लायात सगळं.
हळूहळू पायाला लागला दगडावर.
होय
झाले, सुरू झाले, एक सुरू झालं.
अगं म्हशी ग तुला कुठे नेशी, अगं
तसा लगेच आवाज द्यायला चालू केला.
ओळखल्या बरोबर.
म्हशी मी तुला कुठे नेशी, असं आहे ते गाणं.
अशोक सराफ आणि रंजना
रंजना
चला चालू झाली पिकनिक, पिकनिक झाली.
म्हैस पाण्यात बसणं का असं?
डायरेक्ट घुसली बाई.
पाणी नाही का आता?
आहे ना पाणी ह्याच्यात आहे का? सगळं भरून देतो.
ग्लास आहे,
बसायला आली का काय?
असं भरून राहायला लागेल पण
मारेला ती आरव.
ए अरे मारे
ग्लासापेक्षा बॉटल बॉटल
जरा कुत्रा वाटलं का तो
तेव्हा बसली बघ,
म्हैस पाण्यात कसं बसणं हे बघा, बघून घ्या.
एवढं लोक खाली जरा
म्हणजे घुसली डायरेक्ट गुडूक.
खाली करायचं नाही, त्याच्यापेक्षा उघडून टाकायला लागेल.
ग्लास आहे.
नाही पाणीच येत नाही. पकड जरा, पकड. फिरवायचं आहे, फिरवायचं नाही आहे ते, दाबायचंच आहे. नाही येत, येतच नाही तुझं.
डाईट चिवडा खायचं का कोणाला?
अरे तुम्ही बाहेर त्यांना खेळू द्या ना तिकडे. या इकडे, पूर्ण गढूळ झालं पाणी आता.
ते पाणी होता त्याच्यातलं एक दिवस पाणी येते.
पडना बाहेर ये. अरे तिकडे बघ काय करतात ते हंबा लोक, ते लोक शंभो करतात, हे बघ घाण करतात पाणी.
हलताय की
चला या बाहेर.
एन्जॉय करते पाण्यात ती बा.
फेस वॉश केलं त्यांनी, फेस वॉश.
ए.
तिच्या अंगावर बसती बघ खुशाल. अय्या बघ ना,
ते हे
भारी आयडिया.
<laughs> गारटला वाटत, गारटला.
हे पहा, इथेही दगडावर काहीतरी कोणती तरी देवी कोरलेली आहे. हे पहा ना, इथे शेतामध्ये किती त्यांनी काय बोलतो आपण, बुजगावणे बोलतो I think, बुजगावणे लावलेली आहेत, जी की हुबेहूब माणसासारखी दिसत आहेत, कारण इथे वानरं जास्त प्रमाणात आहेत. चला तर आता आम्ही निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला.
ए सोनू, एवढं पण आहे.
खाली पडा ना, खाली आला.
तुझ्यासाठी एक.
हे सचिन एवढी पण आहे.
ही बघ, माझ्या एवढी मी बरोबर शोधली.
तब तब
आरवला एक चिंच कुठे आहे ती?
ए नको आरवला, खोकला येतोय.
हे घे. ए खोकला नाही ती.
आरव.
ती तोडा अशी, ती अशी नाही तुटणार.
चिंच चिंच
चला. ए हे घे, हे घे,
दे इकडे, दे दे.
रोटी. आम्हाला चिंच
हे घे.
हे घे, हे घे, हे घे.
हिरवीच आहे, हिरवीच आहे.
खराब आहे ती,
अरे भारी लागते, भारी लागते.
कसं खायचं? त्याला नुसतं खायचं असं का?
ती खराब आहे रे.
कशी?
तर मंडळी, हा व्लॉग इथेच संपवून मी तुमची रजा घेते. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मंडळी, जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मायलेकट्टा या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत मंडळी, स्वस्त खा आणि मस्त राहा. Bye bye.